महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत भगवान बुद्धांनी निर्मिलेला बुद्ध धम्म आणि बुद्ध धम्माच्या वाटेवर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक, ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला, त्या सम्राट अशोकांना विनम्र अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. आज आपण पाहत आहोत फुप्प वग्ग गाथा क्रमांक 1 ही सुरुवात आहे. आज 14वा दिवस आहे वर्षावास 2024 मधला आणि आज तारीख आहे 3 ऑगस्ट 2024. यामध्ये फुप्प वग्गमध्ये असं म्हटलेलं आहे की ओ इम पठवी विजस्सती यमलोकच्च इम सदेवक को धम्मपद सुदेसित कुसलो फुप्पमीव पचेस्सती. अर्थात यमलोक आणि पृथ्वीला देवलोकांसह कोण जिंकेल, कोण चतुर या सिद्धांतांना अर्थात धम्मपदांना फुलांसारखे सुंदर तयार करेल. नेहमीप्रमाणे यावर माझं लिखाण आहे. फुप्पवग्गमधली ही पहिली गाथा आहे. यात त्रिलोकाचं वर्णन आलेलं आहे. हे आपल्याला समजवत आहे की जगात असा कोण आहे जो भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळाला जिंकेल. हे ते तीन लोक आहेत. असा कोण आहे की जो आपले सर्व विकार त्यागून आणि सर्वज्ञ होऊन ह्या जगाला जिंकेल, अर्थात करुणाकर बुद्ध होईल. असा चतुर अर्थात आदी आणि अंत जाणणारा आणि तरीही सर्व समाजाला, मानवजातीला प्रबोधन करणारी गाथा सांगणारा कोण होईल? असा चतुर कोण होईल? असे सिद्धांत कोण मांडेल की जे काळाच्या पलीकडे असतील? असे सिद्धांत अर्थात धम्मपद कोण निर्माण करेल की ज्यामुळे हे विश्व सुगंधित होईल? एक एक धम्मपद जणू एक एक फुल असेल, जे इतर फुलापासून वेगळे असले तरी त्या गुच्छचा एक भागच असेल. संपूर्ण धम्मपद म्हणजे फुलांचा सुंदर परिसर असेल, जेथे मानव आपली मुक्ती शोधेल. असे धम्मपद फुलांसारखे कोण सुंदरपणे मांडेल?
त्यासाठी तर तथागत बुद्ध आहेत. 2600 वर्षापासून, म्हणजे हा भूतकाळ झाला, 2600 वर्षापासून आजही म्हणजे हा वर्तमान काळ झाला आणि भविष्यातही मानवाचे आयुष्य सुगंधित करतील ही धम्मपदाची सुंदर फुलं. म्हणजे भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळामध्ये धम्मपदातली प्रत्येक गाथा ही एका फुलासारखी असेल. जो त्या गाथेचा आस्वाद घेईल, त्या गाथेचं ज्ञान घेईल, त्याला जसे फुलं सुगंधित करतात तसं त्याचं आयुष्य ती गाथा सुगंधित करेल. असं सुंदर फुलांची निर्मिती कोण करेल तर अर्थात तथागत बुद्ध करतील. म्हणून फुप्प वग्गाच्या पहिल्या गाथेत म्हटले आहे की यमलोक आणि पृथ्वीला देवलोकांसह कोण जिंकेल? तिन्ही काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ यांना कोण जिंकेल? आणि दुसऱ्या ओळीत कोण चतुर या सिद्धांतांना अर्थात धम्मपदांना फुलांसारखा सुंदर तयार करेल? अर्थात मानवी आयुष्य सुंदर करण्यासाठी ज्या धम्मपदांची आवश्यकता होती अशा धम्मपदांना कोण निर्माण करेल? अर्थात तथागत बुद्धच. येथेच मी थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.